गुन्हेगारीकरण फार वाढले आणि त्याच्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता आमच्याही मनात आहे सर्वच पोलीस अधिकाऱ्यांना दोष देता येणार नाही का पण काही पोलीस अधिकाऱ्यांमुळे पूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं नाव खराब झालं काही निवडक म्हणजे आपण पोलिसांची नोकरी करतो आपल्या छातीवरती अशोक चक्र म्हणजे अशोक चक्र आहे आपण काही शप्ताह घेऊन बाहेर पडतो पोलीस डिपार्टमेंटमध्ये येताना ते अशोक चक्र आणि त्या शप्ताह सगळ्या खिडकीच्या बाहेर फेकल्या गेल्यात आणि हे जे कुठला तरी पी ए फोन करतो कुठला तरी पी एस फोन करतो कुठला तरी राजकारणी फोन करतो आणि गुन्हेगारांना वाचवतो आणि मध्ये सेटलमेंट कर केलं जातं हे सगळं फार वाईट आहे फार म्हणजे फार वाईट आहे खोटे गुन्हे दाखल करून घेणे विरोधकांवरती खोट्या केसेस टाकायच्या त्यांना दोन केसेसमध्ये तडीपार करायचं तीन केसेसमध्ये तडीपार करायचं चा, ही छळवणूक हे सगळं जे काय ठाण्यात सुरू झालं आहे ते फार दूरवर जाऊ शकत नाही आणि ना मग एखादा गणपत गायकवाड तयार होतं गणपत गायकवाडच्या मागची खरा इतिहास आहे की गणपत गायकवाडच्या पोराला मारणार हे गणपत गायकवाडला कोणीतरी येऊन सांगितलं होतं आणि उद्विग्न मनस्थितीत तो पोलीस स्टेशनला गेला फायरिंग करण्याचं समर्थन कोणीच करणार नाही त्याच्या वक्तव्याचंही समर्थन कोणीच करू को शकत नाही हे मला अजिबात पश्चाताप झालेला नाही पण हे जे काय सुरू आहे त्याला कुठेतरी थांबणार आहे की नाही कुठेतरी थांबणार आहे की नाही माझ्यावर टाकलेल्या खोट्या केसेस माझ्या साक्षीदारांना म्हणजे माझ्या आरोपींना माझ्याबरोबर असलेले आरोपी आहेत त्यांना करोडो रुपये देऊन तुम्ही माफीचे साक्षीदार व्हा म्हणून सांगण्याचा उद्दमपणा माझ्याकडे टेप आहेत काय करू शकतो आम्ही म्हणजे आमच्यासारखे सुद्धा आमदार म्हणजे हात अशा हाताताच्या हातात घात करून बसलेत खुल्याआम पोरियन पोरांना मारलं जात आहे केसेस घेतल्या जात नाही लाथा बुक्क्यांनी गळे आवळले तरी पोलीस तीनशे तेवीस घेतात सांगायचं कुणाला कुणाला सांगायचं आम्ही सांगायला ना जागाच नाही पोलीस आयुक्तांना सांगितलं तर आयुक्त म्हणतात वर उपरसे फोन आता आता उपरसे म्हणजे कुठनं फोन येतात असं आहे की राजकारण राजकारणाच्या जागेवर पण हे सूड नाट्य योग्य नाही आणि हे मी स्वतः अनुभवलेलं हो आहे ठीक आहे कार्यकर्त्यांच्या हातनं चुका होतात होतात ते नाही पण मुद्दामून तो खटला बरोबर एका दिशेने घेऊन जायचा कुठं सर्टिफिकेट्स आणायला मदत करायची काय गरज आहे पोलिसांना हे सगळं करायचं मी नाव घेऊन सांगतो एसीपी काब्दुले मी अस्वताचा अनुभव माझा गणपत गायकवाडनी जे केलं ते अत्यंत चूक आणि म्हणे म्हणजे मानव त्याचे शब्द पटणारे नाही आहेत की मला पश्चाताच पश्चात्ताप होतच नाही आपण केले रागाच्या भरात आपण एखादी गोष्टी करतो पण शांत झाल्यावरती आपल्याला त्याचा पश्चाताप होतोच मानव जातीचा हा मूळ स्वभाव आहे रागाच्या भरात काही काही वेळा घडतं आपल्या हातनं ते नाकारत नाही मी पण नंतर त्याचा पश्चाताप होतो ना हे जे काही म्हणजे आणि दोघंही सत्ताधारी पक्ष गणपत गायकवाडने नंतर जे काही आरोप केले ते किती गंभीर आहेत म्हणजे काय चालू आहे सरकारमध्ये कोणीच सुरक्षित नाही आमदार हात म्हणजे तो ते तो हातबल त्याने सक...